हाय मैत्रिणींनो, हा आज आपला दुसरा अनबॉक्सिंग व्हिडिओ आहे. सविता, हात जरा चालव पटपट. इथे इथे पण कात्री आहे. एक मिनिट. राईट. आत्ता आपण ह्या बँगल्सचा व्हिडिओ बघितला होता मैत्रिणींनो. छान आहेत बांगड्या. ज्यांना असं सिम्पल बँगल्स ऑर्डर करायचे आहेत ते अशा बांगड्यांची मला ऑर्डर देऊ शकता. त्याच्यामध्ये 2 6 या साईजच्या एका आपल्या क्लायंटने एवढे साऱ्या बांगड्या ऑर्डर केल्या आहे. त्याची मी तुम्हाला एक फक्त ओपन करून तुम्हाला क्वालिटी दाखवते. डेली वेअरसाठी खूप छान आहे आणि एकदम मी ह्याचा मागे पण खूप व्हिडिओ काढलेले आहेत, 2-3 व्हिडिओ आहेत आपले झालेले. तर ते व्हिडिओ बघूनच एका माझ्या ऑनलाईन सबस्क्रायबरने ह्याची परत एक ऑर्डर दिलेली आहे. जरा चढो हातावर. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता ही बांगडी खूप छान आहे. तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता ज्यांना पण ह्याची वजन जास्त आहे हां मैत्रिणींनो, लाईट वेट नाही आहे, जे आहे ते आहे. तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. चलो, thank you so much for watching my video.